मनपा.
डोंबिवली परिसरात घरफोडी आणि दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले असून सातत्याने शहरात दुचाकी चोरी होत असल्याच्या तक्रारी दाखल होत आहे. याच अनुषंगाने कल्याण गुन्हे शाखा घटक तीन कडून देखील या चोरीच्या घटनेचा तपास सुरू होता. सहा डिसेंबर रोजी काटई नाका परिसरात एक अनोळखी इसम काळ्या रंगाची चोरीची दुचाकी घेऊन उभा असल्याची माहिती कल्याण गुन्हे शाखा घटक तीनचे पोलीस हवालदार विश्वास माने यांना मिळाली असता त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ घटनास्थळी धाव घेत नीरज चौरसियाला ताब्यात घेत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदर दुचाकी महात्मा फुले पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केली असल्याचे कबूल केले. तसेच आरोपी नीरज चौरसिया याच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी अजून चार दुचाकी चोरी केली असल्याचे कबूल केले. कल्याण गुन्हे शाखा घटक तीनने आरोपीकडून एकूण पाच दुचाकी असा एक लाख पंचवीस हजार किमतींचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.